श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. श्रोते हो, आपण जर अद्याप आमच्या श्राव्य कथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी नवीन नवीन नोटिफिकेशन्स येत राहतील. श्रोते हो, मी सध्या आपल्याला श्रीकांत सिनकर यांच्या विविध पोलीस तपास कथा, रहस्यकथा सादर करत आहे. श्रीकांत सिनकर यांच्या गुंतागुंत या कथेतील भाग तिसरा. इन्स्पेक्टर काटकरांच्या केबिनमध्ये बसून शरद काटकरांबरोबर मुकुंदा मर्डर केसवर चर्चा करत होता. आदल्या रात्रीच्या सर्व घटना त्याने काटकरांना सांगितल्या होत्या. शिवाय आपण सकाळी कोणाला भेटायला गेलो होतो तेही त्यांनी काटकरांना सांगितलं. काटकर शरदने दिलेले फोटो पाहत शरदचं बोलणं ऐकत होते. आपलं बोलणं संपताच शरदने सिगरेट पेटवली आणि फोटोंकडे बघत म्हणाला, आता हे फोटो पहा. या फोटोत ज्या खुणा आहेत तिथे इस्माईल आणि तिवारी झोपले होते आणि ही भिंत, या भिंतीला मुकुंदा लोंबकाळला. काटकर साहेब, हा फोटो मला अत्यंत महत्त्वाचा वाटतो. या फोटोबद्दल मी तुम्हाला नंतर सांगेन. आता या पहा, मुकुंदाच्या पायाखाली पडलेल्या भत्त्याच्या थाळ्या. या थाळ्या एकावर एक रचून मुकुंदा वर चढला होता असं भासवण्यात आलं आहे. आता क्षणभर आपण असं समजू की मुकुंदाला आत्महत्याच करायची होती. मग प्रश्न असा की त्यानं दोर कुठून मिळवला? बरं, हा दोर काही साधासुद्धा नाही. नाईट पायजमाचे फाडून तुकडे करण्यात आले आहेत आणि त्या तुकड्यांचा दोर तयार करण्यात आला आहे. हा नाईट पायजमा त्याला कुठून मिळाला? लॉकअपमधील एकाही कैद्याचा पायजमा नाही. अच्छा, शिवाय आणखी एक गंमत बघा. टेबलावरील दुसरा एक फोटो उचलून शरद पुढे म्हणाला, आता हा फोटो बघा. या फोटोत मुकुंदाच्या पायाखाली पडलेल्या ज्या थाळ्या दिसत आहेत त्या अत्यंत बोलक्या आहेत. आता पुन्हा आपण घटकाभर असं समजून जाऊ की मुकुंदा या थाळ्यांवर चढला, गजांना दोर बांधून त्यानं आत्महत्या केली. परंतु आत्महत्या करण्यासाठी त्याने आपल्या पायाखालच्या थाळ्या लाथाडल्या असल्या पाहिजेत, हे उघडच आहे की. हो, अर्थातच. पण गंमत तर हीच आहे. या एकूण वीस पंचवीस थाळ्या आहेत. या थाळ्यांना मुकुंदानं जर दोन गट केले असतील तर प्रत्येक गटात किमान बारा थाळ्या राहतील. ही वस्तुस्थिती मान्य केली तर मुकुंदानं थाळ्या लाथाडल्यानंतर सर्वच्या सर्व थाळ्या जमिनीवर कशा पसरतील? निदान पहिली, दुसरी, तिसरी, चौथी या थाळ्या एकमेकांवरती राहतील की नाही? परंतु या फोटो सर्वच्या सर्व थाळ्या जमिनीवर पसरलेल्या दिसत आहेत. हे घडणं शक्य नाही. म्हणजे मुकुंदानं आत्महत्या केली असं केवळ तिथे भास निर्माण करण्यात आला आहे. करेक्ट कामत, तुमच्या या मताशी मी सहमत आहे. मुकुंदानं आत्महत्या केली नाही हे उघड आहे. पण मग प्रश्न असा आहे की खून कोणी केला?
शरदनं नवीन सिगरेट पेटवली आणि तो मोठ्या समाधानानं काटकरांकडे बघू लागला. पाहता पाहता तो हसून म्हणाला, या बाबतीत मला आपल्या फॉरेन्सिक लॅबोरेटरीचे नय्यर आणि सिव्हिल सर्जन तळवलकर साहेबांची मदत झाली. तळवलकरांच्या मते हा खून कोणी हँडसम सशक्त इस्माने केला आहे. मुकुंदाच्या खोलीत असलेला इस्माईल हँडसम सशक्त आहे आणि इन्स्पेक्टर अग्रवालना त्याचाच संशय आहे. परंतु गंमत अशी आहे की प्रत्यक्ष गुन्ह्याच्या वेळी ते दोघेही गाढ झोपेत होते. ते जेव्हा जागे झाले तेव्हा त्या दोघांनाही दमल्यासारखं वाटत होतं. याचा अर्थ काय होतो? मला त्या खोलीत क्लोरोफॉर्मचा कापूस सापडला, ही गोष्ट लक्षात घ्या. इन्स्पेक्टर अग्रवाल म्हणतात त्याप्रमाणे इस्माईल जर खुनी असेल तर क्लोरोफॉर्मच्या कापसाचं प्रयोजन काय? मुकुंदाला काही क्लोरोफॉर्म दिलेला नाही, मग क्लोरोफॉर्मचा कापूस तिथे आला कसा? सालं हे गौडबंगालच आहे, काटकर थोडे त्रासूनच म्हणाले. तसा शरद पुन्हा हसला. शरद हसतोय ते पाहून काटकर गोंधळून गेले. परंतु त्यांना फार वेळ गोंधळात न ठेवता शरद पुढे म्हणाला, हे बघा काटकर साहेब, मुकुंदाचा खुनी निश्चितपणे इस्माईल नाही. जसा इस्माईल नाही तसं तिवारी पण नाही. ज्याने कोणी मुकुंदाचा खून केला आहे त्यानं खून करण्यापूर्वी निद्रिस्त अवस्थेत असलेल्या इस्माईल आणि तिवारी यांना क्लोरोफॉर्म दिलेला आहे. यामागे हेतू एवढाच की आपल्याला खून सहजपणे करता यावा. आणि नेमकं घडलंही तसंच. मुकुंदाच्या खुनानंतरच त्या दोघांना जाग आली, तेही सब इन्स्पेक्टर गोसावींनी उठवल्यानंतर. आपल्याला दमल्यासारखं वाटतंय ते असं दोघं म्हणत होते ते याच क्लोरोफॉर्ममुळे. अच्छा, आता माझ्या लक्षात आलं. उलट माझं तर हे मत आहे की रजियाचा खून देखील मुकुंदाने केलेला नाही, शरद शांतपणे म्हणाला. तसे काटकर एकदम थक्क झाले आणि त्यांच्या तोंडून आश्चर्योद्गार बाहेर पडला. काय म्हणता कामत? होय, मी काल तुम्हाला फोनवर म्हणालो होतो ना की आपल्याला बहुधा डबल मर्डर केस हाताळावी लागणार म्हणून. तळवलकरांचं असं म्हणणं आहे की रजियाचा खून कोणी हँडसम सशक्त माणसाने केला आहे. आता लक्षात घ्या, हे दोन्ही खून एका हँडसम सशक्त माणसाने केले आहेत. आणि या मुकुंदाचा फोटो पहा. टेबलावरील एक फोटो उचलत कामत पुढे म्हणाला, हा मुकुंदाचा फोटो. हा मुकुंदा किती किरकोळ देहाचा माणूस आहे. हा काटकुळा मुकुंदा हँडसम नाही आणि सशक्त पण नाही. शरदनं पुढे केलेला फोटो काटकरांनी पुन्हा एकदा बघितला. मुकुंदा खरोखरच हाडकुळा होता. काटकर पुन्हा गोंधळून गेले. त्या अवस्थेत त्यांनी विचारलं, मग रजियाचा खुनी कोण? त्याबद्दल मी तुम्हाला आत्ताच सांगत नाही, पण मुकुंदाचा खुनी कोण आहे हे मला निश्चित माहिती आहे. पोलीस लॉकअपमधील निर्जीव भिंतीनेच मला कोण आहे ते सांगितले. कोण आहे? काटकरांनी घोगऱ्या आवाजात विचारले. मुकुंदाचा खुनी आहे. शरद पुढे काही बोलणार एवढ्यात केबिनचा दरवाजा ढकलून काटकरांचा ऑर्डरली आत आला. साहेब, डोंगरी पोलीस स्टेशनचे सब इन्स्पेक्टर डिसोजा आले आहेत. डिसोजा आल्याचं समजता शरद एकदम सावरून बसला.
आणि म्हणाला, पाठव त्यांना आत. काटकरांचा ऑर्डरली बाहेर जाताच काटकरांकडे बघत शरद घाईघाईने म्हणाला, निदान सब इन्स्पेक्टर डिसोजा इथून जाईपर्यंत तरी आपल्याला बोलणं थांबवावं लागेल. शरदचं बोलणं संपतं न संपतं तो सब इन्स्पेक्टर डिसोजा आत आले. त्यांनी शरद आणि काटकरांकडे बघत सॅल्यूट ठोकला आणि सोबत केस पेपर होते. बसा डिसोजा, काटकर म्हणाले. डिसोजा तिथल्याच एका खुर्चीवर अदबीने बसले. शरद त्यांच्याकडे बघत म्हणाला, रझिया मर्डर केस तुम्ही इन्व्हेस्टिगेट करत आहात ना? हो साहेब. या केसच्या संदर्भात आपण मला कुठली माहिती देऊ शकाल? I mean म्हणजे काय घडलं ते? शुअर सर, डिसोजा म्हणाले. त्या दिवशी मला रात्री रिलीफ ड्युटी होती. तुमच्याकडे नेहमी कोणतं काम असतं? मी डोंगरीला डिटेक्शन ऑफिसर आहे. I C. मग? त्या दिवशी रात्री दहा वाजता sub inspector Gosavi night house ड्युटीवरती होते. परंतु साडेदहाच्या सुमारास सँडहर्स्ट रोडजवळ एक ॲक्सिडेंट झाल्यामुळे तिथे ते गेले. मग त्यावेळी तुमचे इन्स्पेक्टर कुठे होते? ते नाईट राऊंडला गेले होते. जीप घेऊन? हो, ते नेहमी जीप घेऊनच जातात. गोसावी टॅक्सीने अपघातस्थळी गेले होते. गोसावी गेल्यानंतर मी स्टेशन हाऊस ड्युटी करायला लागलो. माझी ड्युटी चालू असताना मला अकराच्या सुमारास टेलिफोन आला की उमरखाडी जेलजवळ असलेल्या इमामुल्ला मॅन्शनमध्ये एक बाई मरून पडली आहे. फोन करणाऱ्यानं तुम्हाला नाव सांगितलं? नाही, त्यानं नाव सांगितलं नाही, पण मी डायरी एंट्री केली आणि दोघा शिपायांना घेऊन टॅक्सीने घटनास्थळी गेलो. इमामुल्ला चाळीत तळमजल्यावर असलेल्या खोलीत एक तरुण मुलगी मरून पडलेली मला आढळली. या मुलीचं नाव होतं रझिया. खोलीत रझियाची म्हातारी आई आणि मामा बसला होता. मी लगेच आसपास चौकशी केली, परंतु चौकशीत मला फारशी माहिती मिळाली नाही. रझियाचा खून झाला तेव्हा आई आणि मामा कुठे होते? मामा त्यावेळी घरी नव्हता, पण तिची आई घरात होती. परंतु त्यावेळी ती नळावर पाणी आणण्यास गेली होती. ती जेव्हा नळावर जाण्यास निघाली तेव्हा रझिया घरात घरकाम करत होती. पण तिची आई जेव्हा परत आली तेव्हा खोलीत काळोख होता. हा काळोख पाहून तिच्या आईला जरा नवलच वाटलं. तिनं जेव्हा अंधारात दिवा लावला तेव्हा रझिया खाली जमिनीवर उताणी पडलेली तिला दिसली. ती नळावरून कधी परत आली? दहा मिनिटातच परत आल्याचं म्हणते आहे. मात्र सर, यात थोडी गडबड आहे. चाळीच्या जिन्यावरच नळ आहे. रजियाची आई जेव्हा आपल्या खोलीत जात होती तेव्हा तिला कोणीतरी ओळखीचा इसम चाळीतून बाहेर पडताना दिसला, पण कोण आहे ते तिला आठवत नव्हतं. याचा अर्थ नंतर आठवलं असं समजायचं का? अं होय, डिसोजा आवंडा गिळून पुढे म्हणाले. माझी चौकशी चालू असताना तिथे आमचे इन्स्पेक्टर साहेब आणि शिपाई जगन्नाथ आले. त्यांनी मुकुंदालाच पकडून आणलं होतं. डोंगरी जेलकडून मुकुंदा पळून जात असताना त्यांनी मुकुंदाला पकडलं होतं. त्याचवेळी मुकुंदानं आपण रझियाला मारल्याचं कबूल केलं होतं आणि इन्स्पेक्टर साहेब म्हणूनच त्याला रझियाच्या चाळीत घेऊन आले होते. पण त्यापूर्वी तुम्हाला कोणीतरी अज्ञात इस्मानं फोन केला होता का? शरदनं विचारलं. होय, पण मुकुंदानं जेव्हा आपण रझियाला मारल्याची कबुली अग्रवालना दिली तेव्हा अग्रवालनी तुमच्या पोलीस स्टेशनवर फोन केला होता का?
बहुतेक नाही. हा मुकुंदा कुठे राहतो? चिल्ड्रन्स होम समोर, जिथे शनैश्वराचं देऊळ आहे तिथे. शरदनं अत्यंत शांतपणे सिगरेट पेटवली आणि तो डिसोजांकडे एकाग्रतेने बघू लागला. शरद आपणाकडे एकटक बघतोय हे त्यांच्या लक्षात येताच त्यांच्या मनात धस्स झालं. डिसोजा, शरद सावकाश म्हणाला, मी काल संध्याकाळी तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, पण त्यावेळी तुम्ही चौकीत नव्हतात. काल संध्याकाळी कुठे गेला होतात? काल मी एका इन्क्वायरीसाठी स्टाफसह बाहेर गेलो होतो. कसली इन्क्वायरी? एका रॉबरी केसची. बरं बरं, मला तर एक एवढंच सांगा की रजियाचा किंवा तिच्या आईचा कसला धंदा होता? सर, रजियाची आई चरसचा धंदा करते. हो, I C. Sharad किंचित आश्चर्यानं पुढे म्हणाला, मुकुंदाची आणि रजियाची ओळख कशी? सर, मुकुंदा चरसी होता. चरसच्या गोळ्या घेण्यासाठी किंवा दम मारण्यासाठी मुकुंदा तिथे नेहमी जायचा. बस बस, शरद चटकन म्हणाला, मला एवढी माहिती पुरी आहे. आता तुम्ही जाऊ शकता. शरद आणि काटकरांना सॅल्यूट करून डिसोजा बाहेर निघून गेले. काटकर शरदच्या चेहऱ्याकडे बघत होते. शरद सावकाशपणे सिगरेटचे झुरके घेत होता. त्याचा चेहरा आता पूर्णपणे समाधानी होता.